नमस्कार, मी मिलिंद कांबळे, महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. आज आपण पुन्हा आपल्याच गावामध्ये आहोत, सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या वज्रेश्वरी गावामध्ये. गेल्या कैक वर्षापासूनचा इथला पाण्याचा प्रश्न आहे, इथल्या कचऱ्या व्यवस्थापनाचा प्रश्न आहे. मी आता डिवाइन हायस्कूल जे व माझ्या समोर आहे, माझ्या बाजूला आहे, तर आपण पाहू शकता हा कचरा ढिगारा. हा गेली वर्षानुवर्ष आपण हे कचरा ढिगारे वज्रेश्वरी गावात पाहत असतो. हे तीर्थक्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्र आहे. लोक इथे कशासाठी येतील? हा कचरा बघायला येतील का? चहू बाजूने आपण आलात कुठूनही तरी कचऱ्याचं पहिल्यांदा दर्शन होणार, नंतर देवदर्शन होईल आपल्याला. वज्रेश्वरी देवस्थानची सगळं साम्राज्य आहे वज्रेश्वरी देवस्थानचं जागेवरती, पण त्यांनी गेल्या एवढ्या वर्षात काही लक्ष दिलं नाही, एक थोडी जागा देऊ शकले नाही. परंतु माझ्या माहितीनुसार वज्रेश्वरी देवस्थानने आत्ता ग्रामपंचायतला जागा दिलेली आहे, पण त्याची एन ओ सी घ्यायला ग्रामपंचायतवाले गेलेले नाहीत. हा विषय देखील ग्रामसभेमध्ये झालेला आहे. ह्याच्या अगोदर देखील माझ्यावरती आरोप झाले आहेत की तुम्ही बातम्या देता देत होते आमच्या वेळेला आणि आता तुम्ही बातम्या देत नाहीत. परंतु हा माझा काय व्यवसाय नाही, पत्रकारिता माझा व्यवसाय नाही. मी सामाजिक परिस्थितीवरती जे प्रश्न लोकांना भेडसावतात त्याच्यावर मी बोलत असतो आणि ते प्रसारित करत असतो आणि त्याच्या त्या प्रश्नाचा पूर्ण विल्हेवाट लावत असतो. पूर्ण सुटेपर्यंत मी प्रश्न सोडत नाही. माझ्या बाजूलाच जरा या पुढे ही ह्याची डी पी आहे एम एस सी बीची. कचरा टाकून कोणतरी पेट्रोल आणि ती वायर पेटली, चार दिवस लाईट बंद होती. ह्याला जबाबदार कोण? ह्याला जबाबदार कोण? एम एस सी बीवर सांगतात अरे तुम्ही तिथं टा टाकू नका कचरा, ती लाईट हे वायर पेटते. पण लोकांना काय माहीत कोणतरी आग लावून जाते <coughs> आणि तो कचरा पेटून जाते. लहान लहान मुलं ह्या शाळेत शिकत असतात. प्रचंड अशी दुर्गंधी इथे इथे उभं राहत नाही, एवढी दुर्गंधी सुटली आहे ह्या ग्रामपंचायतला किंवा ह्या सरपंचांना, उपसरपंचांना, सरपंचांना एक वर्ष पूर्ण होईल आता, त्यांना काळजी नाही का? कशा करता बसले उपसरपंच, सरपंच, सदस्य काय करतात? सदस्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये आम्ही निवडून दिलेला आहे. तुम्ही एक तरी प्रश्न सोडवला का? धड पाण्याचा विषय नाही. हर घर जल से नल ही योजना केंद्राची आहे, ती आली समजा आहे ती आपल्याकडे, पण कचऱ्याचा व्यवस्थापन कोण करणार? तुम्हाला एक आता व्हिडिओ प्रसारित करतो, तो व्हिडिओ पहा. माझे मित्र कुमार गोडुंदे हे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी <clears throat> महाशिवरात महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या डीपीवर पूर्ण आग लागली होती. तो व्हिडिओ मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, तो पहा तुम्ही. आणि ह्या माझ्या मित्राने ती स्वतःहून आग विझवली. हा प्रकार दोन वेळा झाला. ह्याच्याने परिणाम काय झाला असता? ह्या केबिन जळल्या असत्या. ह्याला जबाबदार कोण?
ह्या गोष्टीला जबाबदार कोण? कोणतरी येऊन आग लावते, कोणतरी कचरा टाकते, म्हणजे कुठला कोणाला काही तालमेल राहिलेला नाही या.
सदस्य नात्याने, लोकप्रतिनिधी नात्याने मी आपल्या गावासाठी सहकार्य केलं. म्हणजे आपल्या गावातली लाईट गेली असती, पूर्ण गावातली लाईट गेली असती महाशिवरात्री दिवशी, महाशिवरात्री दिवशी लाईट गेली असती, कोणाला काही पडलेलं नाही. प्रत्येक दिवशी ग्रामपंचायत ठराव होतो, प्रत्येक गोष्टीला होतो, पण ते काही लक्ष देत नाही. गावातले लोकच इथे कचरा टाकतात, बाहेरचे लोक तर येत नाही. सहकार्य गावातल्या लोकांनी केला पाहिजे ना ग्रामपंचायतला.
तेच माझं म्हणणं आहे अं, कुमार, आपलं तीर तीर्थक्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्र आहे, लोक कचरा बघायला येतील की दर्शन करायला येतील?
नाही, लोकांच्या गावातले, बाहेरचे नाही, आपल्या गावातले लोक टाकतात, बाहेरचे लोक का टाकत नाही.
लोक गावातही टाकतात, पण गावात आपल्या गावात हाराई दुकान आहेत, हाराचा प्रचंड रोजचा कचरा निघतो, तो इथंच टाकला जातो.
हा ना,
आपल्या प्रत्येकाच्या घरचा कचरा आपण टाकायचा कुठे?
शंभर टक्के.
ह्याला जबाबदार कोण? हे ट्रस्टीवाले वीस वर्ष आली अजून जागा देत. एवढं अं, भिनार ते भिवंडी, अर्धी भिवंडी अं, ह्या अं, ह्याची हे आहे जागा, देवस्थानची जागा आहे. एवढं एवढंसं का गावासाठी काम करू शकत नाही देवस्थान? देवस्थान म्हणते मग आम्हाला काही घेणं पडलं नाही, ग्रामपंचायतीने बघावं. केलं का हे? कशासाठी ट्रस्टी बसवतात? नका बसू ट्रस्टी, ते ब- आहे तसा लोकांच्या ताब्यात देऊन टाका देवस्थान. एकही कोणती सुविधा देऊ शकत नाही हे देवस्थान. धन्यवाद, तुर्तास थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक सह Milind Kamble, Maharashtra twenty four news, Vajreshwari.